नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत गुढीपाडव्यानंतर कापसाचे दर वाढण्याची दाट शक्यता आहे, किती होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. चला तर व्हिडिओ सविस्तर बघूया. यवतमाळ मार्च एंडिंग नंतर कापसाचे दर वधारले आहे. सध्या कापूस सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलवर पोहोचला आहे. गेल्या महिनाभरात कापसाच्या दरात क्विंटल मागे आठशे रुपयाची घसघशीत वाढ नोंदविण्यात आली आहे. मात्र या वाढीच्या दराचा लाभ व्यापाऱ्यांनाच होत आहे. शेतकऱ्यांच्या घरातील कापूस संपताच बाजारपेठेत कापसाचे दर वाढण्यास सुरुवात झाली. कापसाचे दर तूर्तास सहा हजार रुपये क्विंटलच्या वर पोहोचले आहेत. या दरात आणखी किती वाढ होते याकडे व्यापाऱ्यांचे लक्ष लागले आहे. सामान्य शेतकऱ्यांनी ह्यापूर्वीच कापसाची विक्री केली. काही मोठ्या शेतकऱ्यांकडे थोड्या प्रमाणात कापूस साठवून आहे. बहुतांश कापूस व्यापाऱ्यांजवळ साठवून आहे, त्यांनाच या वाढीव दराचा लाभ होत आहे. गत दोन वर्षापासून कापसाला सहा हजार रुपये दर मिळतील म्हणून शेतकऱ्यांनी कापूस रोखून ठेवला होता. मात्र दर वाढण्याची शाश्वती नसल्याने बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस विक्रीकरिता काढला. शेतकऱ्याकडील कापूस संपताच बाजारपेठेत कापसाचे दर सहा हजार दोनशे चोवीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत चढले आहे. राळेगाव येथे कापसाला हा दर मिळाला. यवतमाळात सहा हजार शंभर रुपयाचा दर होता. राज्यातील काही बाजारपेठेत अशी स्थिती आहे. सरकीचे दर वधारल्याने कापसाच्या दरात वाढ झाली. तसेच रुपयाचे अवमूल्यन कायम असल्याने कापसाच्या दरात तेजी आल्याचे सांगितले जाते. बहुतांश शेतकऱ्यांनी आपले पांढरे सोने आधीच विकले आहे. आता वाढलेल्या दराचा फायदा अवघ्या काही शेतकऱ्यांनाच होणार आहे. गुढीपाडव्यानंतर विक्रीस येणार कापूस. काही मोजक्या शेतकऱ्यांकडे आता कापूस साठवून आहे. हे प्रमाण अत्यंत नगण्य आहे. गुढीपाडव्यापर्यंत असे शेतकरी कापूस दरवाढीची प्रतीक्षा करतील, त्यानंतरचे कापूस विक्रीस काढतील असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. यामुळे गुढीपाडव्यापर्यंत कापूस दर काय राहतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.